तात्पुरती माघार घ्यायची आणि नंतर संधी मिळताच उठाव करायचा, असं शिवाजी महाराजांनी ठरवलं. निवडक मंडळी घेऊन महाराज निर्भयपणे जयसिंगाच्या भेटीला निघाले. जयसिंगाने महाराजांचं स्वागत केलं. शिवाजी महाराज बोलण्यात म्हणजे चतुर, गोड गोड बोलले आणि जयसिंगाला फक्त एकच खोचक प्रश्न त्यांनी विचारला, यवनांची सेवा आपल्याला मनापासून आवडते का? जयसिंगाला उत्तर देता आलं नाही. ते म्हणाले, मला उत्तर देता येणार नाही. शिवाजी महाराजांनी 23 किल्ले बादशहाला द्यायचं ठरलं. शिवाय त्यांनी औरंगजेबाची भेट घ्यायची आणि औरंगजेबाची चाकरी करायची असंही ठरलं. 9 वर्षाच्या छोट्या शंभूराजाबरोबर महाराजांनी निर्भयपणे आग्र्याकडे झेप घेतली. महाराजांनी आग्र्यात पाऊल ठेवलं मात्र शहराच्या विलासी आणि आळसावलेल्या जीवनात नवीन चैतन्य निर्माण झालं. सगळ्यांच्या चर्चेला नवीन विषय मिळाला. महाराजांच्या साहसाच्या आणि पराक्रमाच्या गोष्टी दबकत का होईना बोलल्या जाऊ लागल्या. आपल्या वाढदिवसाच्या दिवशी महाराजांची भेट घेण्याचा मनोदय बादशहाने जाहीर केला. आपली बसण्याची जागा बादशहानं उंच ठेवली. महाराज दरबारात आले. पिता पुत्रांना 5000 मनसबदारांच्या रांगेत उभं करण्यात आलं. मग मात्र महाराज संतापून बादशहावर कडाडले. आमचा अपमान करण्यासाठी बादशहानं आम्हाला इथे बोलावलं आहे काय? सिंहासनाकडे पाठ फिरवून ताड ताड पावलं टाकत महाराज सरळ दरबारातून बाहेर पडले आणि आपल्या तंबूत जाऊन बसले. बादशाह खवळला. त्याने शिवाजी महाराजांच्या छावणीला लष्कराचा गराडा घातला आणि महाराजांना नजरकैदेत बंद केलं.
महाराजांना समजलं, आपण कैद झालो, इथून सुटायचं कसं? छोट्या संभाजी सकट इथून निसटायचं कसं? त्यांच्या अवतीभोवती फिरोजे फर्जंद, सर्जेराव मंटोजी आणि बाकीचे जिवलग मित्र बसले होते.
मागे.
त्यांच्या डोक्यात विचार सुरू झाले आणि एका युक्तीने जन्म घेतला. त्यांनी आपल्या जिवलग मित्रांना जवळ बोलावलं आणि त्यांच्या कानात आपली योजना सांगितली. धोका होताच.
हे दोघांना इकडे.
ठरलेल्या योजनेप्रमाणे सर्वप्रथम महाराजांनी औरंगजेबाला गळ घातली. तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही झालंय. मी आता बंदिवान आहे. मला माझ्या सैन्याचा तसा काहीच उपयोग नाही. त्यांना त्यांच्या घरी जाऊ द्या, म्हणजे तुमचा अन्न पाण्याचा खर्च तरी वाचेल. <laughs> औरंगजेबच तो, त्याला काय कळणार गनिमी कावा म्हणजे काय? चांगलाच फसला. याला लगेच परवानगीच देऊन टाकली. पहिली पायरी यशस्वीरित्या सर झाली. आता महाराज आणि त्यांचे सोबती एवढेच उरले. योजनेची दुसरी पायरी ती म्हणजे महाराजांनी खूप खूप आजारी पडायचं.
आणि महाराज पडले की खूप आजारी, इतके की त्यांना हलता सुद्धा येईना, सारखे झोपूनच असायचे. मग एक दिवस अचानक महाराजांच्या पोटात दुखायला लागलं. मग भोवतालच्या लोकांनी औषध पाणी आणून दिलं, वैद्य सुद्धा आले, पण छे, कशाचा कशाचाही उपयोग झाला नाही. महाराज काही बरे होईना, दुखणं आणखी वाढलं. ही बातमी शेवटी बादशाच्या कानावर गेली. बादशाला खरं वाटलं. पहाऱ्यावरच्या मोगल सैनिकांना आणि त्याच्या सरदार फुलाद खानाला सुद्धा हा सगळा प्रकार खराच वाटला. महाराजांनी बादशाला कळवलं, बाबाराय, आता माझं काही खरं नाही. मी जर गोरगरीब ब्राह्मण आणि फकीर यांना मिठाई वाटली तर त्यांच्या आशीर्वादाने माझा त्रास कमी होईल असं मला वाटतं. तेव्हा आपण दान धर्मासाठी परवानगी द्यावी ही विनंती. बादशाह याला पण तयार झाला. मोठमोठे पेटारे मागवण्यात आले, त्यात मेवा मिठाई भरण्यात आली आणि मिठाईने भरलेले पेटारे महाराजांच्या खोलीतून बाहेर जाऊ लागले. बाहेर जाणाऱ्या प्रत्येक पेटाऱ्याची पहारेकरी कसून तपासणी करत होते आणि प्रत्येक वेळी त्यातली थोडी थोडी मिठाई सुद्धा हडप करत होते. पहारेकरी तर या सगळ्या प्रकारानं जाम खुश होते, कारण दररोज मिठाई खायला मिळत होती ना. असं दररोज होऊ लागलं. पहारेकऱ्यांचा पेटारे तपासायचा उत्साह पण दिवसेंदिवस कमी होत चालला होता. असाच एक दिवस नेहमीप्रमाणे पेटारे आले. त्यातले दोन रिकामे सोडून बाकीच्यात मिठाई भरण्यात आली. सगळ्यांचा चेहरा काळजीने ग्रासले होते, छाती धडधडत होती. महाराजांनी हिरोजी फर्जंदला जवळ बोलावलं. आपल्या हातातलं सोन्याचं कडं काढून त्याच्या हातात घातलं. महाराज पटकन एका पेटाऱ्यात जाऊन बसले आणि हिरोजी महाराजांच्या जागी जाऊन झोपला. दुसऱ्या पेटाऱ्यात संभाजी बसला. सर्व पेटारे कर कर असा आवाज करत बाहेर पडले. नेहमीप्रमाणे पहारेकऱ्यांनी पेटारे थांबवले. एक दोन पेटारे उघडले आणि हुकूम दिला, जाओ. गावाच्या बाहेर पोचल्यावर पेटारे उघडण्यात आले. आतून शिवबा आणि संभाजी बाहेर पडले. सोबतांनी घोडे तयारच ठेवले होते. घोड्यावर बसून सर्वजण सुसाट महाराष्ट्राकडे दौडू लागले. इकडे तर फारच गंमत झाली. फुलाद खान आणि त्याचे पहारेकरी महाराजांच्या खोलीतून लपवायचे. हिरोजी फर्जंद पलंगावर झोपलेला असायचा आणि मदारी त्याचे पाय दाबत बसलेले असायचे. त्यांना बघून फुलाद खानाला वाटायचं महाराज झोपले. थोड्या वेळाने दोघे उठले. झोपण्याच्या जागेवर गाद्या आणि उशा ठेवल्या. त्यावर पांघरूण घातलं. म्हणजे बघणाऱ्याला सुद्धा वाटलं पाहिजे की महाराजच झोपले. दोघं जण खोलीच्या बाहेर आले. पहाऱ्यावरच्या चौकीदारानं दोघांना हटकलं आणि विचारलं, "ए, कहाँ जा रहे हो?" त्यांनी न घाबरता सांगितलं, "महाराजांचं डोकं दुखतंय, औषध घेऊन येतो." असं म्हणून अंधारात दोघेही पसार झाले. दुसऱ्या दिवशी पहारेकरी आत बघायला आले तर काय, आत कुणीच नाही, खोली रिकामी. पहारेकऱ्यांनी पांघरूण उचललं मात्र त्यांचे डोळेच पांढरे झाले. महाराजांच्या ठिकाणी गाद्या आणि उशा. पोलाद खानाची तर अवस्था विचारूच नका. नुसते त्याचे डोळे गरगर गरगर फिरत होते. त्याला वेड लागायची पाळी आली. त्याचा अजूनही विश्वासच बसत नव्हता. शिवाजी आपल्याला चकवून पळाला? अरे पण कसा? कुठे? पहारा असताना गायब झाला का अदृश्य झाला का उडून गेला? या अल्लाह, या अल्लाह, मेरा क्या होगा? औरंगजेबाला हे कसं सांगायचं? नुसत्या कल्पनेनं त्याला घेरी आली. औरंगजेबाला जेव्हा हा प्रकार समजला, तेव्हा तर त्याला झटकाच बसला. अशक्य गोष्ट शक्य कशी झाली? शिवाजी, शिवाजी, ये किस जादू का नाम है? शिवाजी नावाचा त्यानं धसकाच घेतला. बिचारा औरंगजेब करायला गेला एक आणि झालं पाच.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गडपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर.